मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय महत्त्वाची माहिती बघणार आहोत, काय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लाड लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत, परंतु सप्टेंबर महिन्याचा हप्ता अजूनपर्यंत जमा झालेला नाही. तर सप्टेंबर महिन्याचा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहेत, केव्हा येणार आहे, त्या संदर्भात काय माहिती समोर आली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर पुढे बघू शकता कसे पैसे येणार आहेत तुम्हाला. तर लाडक्या बहिणींना संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर बघू शकता की लाडकी बहीण योजना जी आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेला आहे. आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत बघा. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिला लाभार्थ्यांना पंधराशे बघा पंधराशे रुपये सरकारकडून देण्यात येतात. ही रक्कम आता लाडक्या बहिणींच्या थेट बँक खात्यात जमा होतात. ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात नुकताच जमा झालेत. आता सप्टेंबर महिन्याचा बघा बारा तारखेला हा हप्ता लाडक्या बहिणींना मिळालेला आहे. बघा सप्टेंबर महिन्याच्या बारा तारखेला ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे, बहिणींना मिळालेला. आता सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत एक नवीन अपडेट समोर आलेली आहे, तर त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा तर काय अपडेट समोर आलेले आहे संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर पुढे बघा ताईंनो, सप्टेंबर महिना उजाडून दहा दिवस उलटल्यानंतरही ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात मिळाला नव्हता. त्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या मनात विविध प्रश्न उपस्थित होत होते. अखेर बारा सप्टेंबरपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळाल्यानंतर आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार याकडे सर्व बहिणी वाट बघत होत्या. बघा सर्व बहिणी वाट बघत होत्या की तुम्हाला हप्ता कधी येणार आहे, काय येणार आहे. तर बघा सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार. लाडक्या बहिणींनो, सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. म्हणजे नवरात्र उत्सव हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा केला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे बघा मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. बघा अधिकृत माहिती अजूनपर्यंत समोर आली, पण जशी माहिती येईल तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर लाडक्या बहिणींना आतापर्यंत किती रुपये मिळाले बघा. महायुती सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना महिलांना थेट बँक खात्यात जुलै दोन हजार चोवीसपासून जमा होण्यास सुरुवात झाली आहे. बघा लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आतापर्यंत एकूण चौदा हप्त्यांचे एकूण एकवीस हजार रुपये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबर असे वितरण करण्यात आलेले आहे. बघा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर असे वितरण करण्यात आलेले आहे. आणि त्या संदर्भात बघा काय महत्त्वाची अपडेट आहे, तर मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आणि तसेच तुम्हाला बघा पुढे तुम्ही बघू शकता की लाडक्या बहिणींना आतापर्यंत तुम्हाला किती किती पैसे मिळालेले आहेत, कोणत्या कोणत्या हप्त्यांचे. तर आतापर्यंत लाडक्या बहिणींना बघा महायुती सरकारने चांगल्या प्रकारे ही योजना राबवलेली आहे आणि दोन हजार चोवीसपासून या योजनेला जुलै महिन्यापर्यंत ही योजना चांगल्या प्रकारे राबवण्यात आलेली आहे. एकूण तुम्हाला चौदा हप्त्यांचे एकवीस हजार रुपये जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत. आणि ही आताच्या क्षणाची खूप मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. आता तुम्हाला एकवीस रुपयेसुद्धा हप्ता मिळणार आहे, परंतु अजूनपर्यंत योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ असं आधी तटकरे मॅडम म्हणाल्या होत्या, परंतु अजूनपर्यंत कोण कोणालाही जो एकवीसशे रुपये हप्ता वाटप झाले नाही. परंतु आता सप्टेंबर महिन्याची सर्वीकडे चर्चा सुरू झाली आहे की लवकरात लवकर तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळावा यासाठी मोठे प्रयत्न सुरू आहेत. कोणत्या कोणत्या ताईंना असं वाटतं की सप्टेंबर महिन्याचा हप्ता वेळेवर लवकरात लवकर मिळावा, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये होऊन पाठवा की लवकरात लवकर मिळावा. आणि तुम्हाला अजूनपर्यंत किती किती हप्ते मिळाले ती पण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. तर अशा प्रकारे ही खूप मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, तर पंधरा पंधराशे रुपये तुम्हाला ही रक्कम मिळणार आहे सप्टेंबर महिन्याची. ठीक आहे, तर पुढे तुम्हाला जो निर्णय आहे तो आम्ही योग्य वेळी घेणार आहोत, परंतु आता तुम्हाला सध्या तर तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो पंधराशेच मिळणार आहे. तर बघा, आता नवरात्री उत्सव आहे, बावीस सप्टेंबरला तुमचा नवरात्री उत्सव आहे. ठीक आहे, बावीस सप्टेंबरनंतर लाडक्या बहिणींना तुम्हाला घटस्थापना म्हणजे नवरात्री उत्सव सुरू झाल्यानंतर तुम्हाला बघा म्हणजे लाडक्या बहिणींना जे जे हप्ते आहेत ते वेळेवर जमा व्हायला सुरुवात लवकरात लवकर होणार आहे. बघा, जर बावीस सप्टेंबरला नाही जमा झाला तर पुढे तुम्हाला बघा तीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या तीन दिवस तुम्हाला पैसे जमा होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लाडक्या बहिणींच्या हिताची ही अपडेट असते, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला.
कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे अशा प्रकारे ही नवीन अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, बिग अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या बहिणींच्या फायद्याची. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आता कोणत्या कोणत्या महिलांना किती किती पैसे आलेले आहेत तुम्ही ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशा काही महिला आहेत की ज्यांना बघा जून, जुलै, ऑगस्ट असे तीन महिन्यांचे पैसे मिळाले, त्यामुळे त्यांनी टेन्शन करू नका. लवकरच तुम्हाला जे साडेचार हजार रुपये साडेचार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये हे डी बी टीद्वारे ट्रान्सफर होतील. ज्यांना ज्यांना जून, जुलै आणि ऑगस्ट असे तीन महिन्याचे पैसे आले नाही त्या लाडक्या बहिणींना तीन महिन्याचे हे पैसे एकत्रित येणार आहे. आणि ही आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी टेन्शन करू नका, काळजी करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर खूप मोठी गुड न्यूज आहे, सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. सर्व लाडक्या बहिणींना अकाउंटमध्ये हे पैसे जमा होणार आहेत, त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला हे पैसे येऊ शकतात. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. लवकरच तुम्हाला जो सप्टेंबरचा हप्ता आहे तो सुद्धा जमा होणार आहे. आणि कोणत्या कोणत्या ताईंना किती किती पैसे मिळाले ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.